नमस्कार, आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण आणि आनंददायक बातमी समोर आली आहे. दीर्घकाळापासून ज्या बातमीची आतुरतेने वाट पाहिली जात होती, त्या संदर्भात मोठी अपडेट प्राप्त झाली आहे. 2024 या पूर्ण अर्थसंकल्पपूर्वी आठवा वेतन आयोग प्रस्तावित असल्याचे समजते. या वेतन आयोगाचा प्रस्ताव केंद्र सरकारला प्राप्त झाला असून आठव्या वेतन आयोगामध्ये कर्मचाऱ्याचं मूळ वेतन, विविध भत्ते आणि पेन्शन यांचा समावेश असणार आहे. जुलै 2024च्या अखेरीस सादर होणाऱ्या अर्थसंकल्पात सरकार या वेतन आयोगावर चर्चा करायची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आयोगाच्या शिफारशी लागू झाल्यानंतर कर्मचाऱ्यांच्या भत्त्यामध्ये लक्षणीय वाढ अपेक्षित आहे. याचा फायदा केवळ सध्याच्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना नव्हे, तर पेन्शनधारकांनाही मिळणार आहे. वेतन आयोगाची आवश्यकता. राष्ट्रीय परिषदेचे कर्मचारी सचिव शिव गोपाल मिश्र यांनी कॅबिनेट सचिवांना पत्र लिहून पाठवत वेतन आयोग स्थापना करण्याची मागणी केली आहे. सामान्यतः दर 10 वर्षांनी केंद्रीय वेतन आयोगाची स्थापना केली जाते. हा आयोग कर्मचाऱ्याच्या वेतन, भत्ते आणि लाभाचा सविस्तर आढावा घेतो. वर्तमान महागाई भत्ता आणि अपेक्षा. 1 जुलै 2023 पर्यंत कर्मचाऱ्यांना 46% महागाई भत्ता देण्यात आला होता. आता हा भत्ता 50% पर्यंत वाढवण्यात आला आहे. तथापि वाढत्या महागाईमुळे कर्मचारी या भत्त्याची आणखी वाढ करण्याची मागणी करत आहेत. त्यामुळे लवकरात लवकर नवीन वेतन आयोग स्थापना करण्याची गरज मिश्रा यांनी आपल्या पत्रातून व्यक्त केली आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकीनंतर 1 कोटीहून अधिक केंद्रीय कर्मचारी वेतन आयोगाच्या अपडेट आतुरतेने वाट पाहत आहेत. नरेंद्र मोदी यांच्या संभाव्य तिसऱ्या कार्यकाळात या कर्मचाऱ्यांच्या अपेक्षा वाढल्या आहेत. वाढती महागाई आणि बदलते आर्थिक परिदृश्य लक्षात घेता आठव्या वेतन आयोगाची स्थापना आणि त्यांच्या शिफारशीची अंमलबजावणी ही केंद्रीय कर्मचाऱ्यांची अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. सरकारकडून लवकरात या संदर्भात सकारात्मक निर्णय घेतला जाईल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.